नमस्कार, मी Adv Pradeep More. सध्या देशामध्ये lok sabha निवडणुका चालू आहेत आणि निवडणुका म्हटलं की आपला आठवण होते ती आचारसंहितेची. ज्या दिवशी निवडणूक आयोग निवडणुकीची घोषणा करते त्या दिवशीपासून आचासंहिता लागू होते आणि ती मतमोजणीपर्यंत राहते, हे आपल्याला माहिती आहे. पण नेमकं आचासंहिता काय आहे, कशासाठी आहे, त्याचा उद्देश काय, आज आपण थोडक्यात पाहूया. इसवी सन दोन हजार तेरामध्ये सुब्रमण्यम वर्सेस तामिळनाडू या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला निर्देश दिले आणि याबद्दल एक कायदा बनवण्याचे, एक नियम अटी बनवण्याचे सांगितले. त्याआधी आचासंहिता ही एकोणीसशे साठ साली केरळ विधानसभेमध्ये लागू करण्यात आली. त्यावेळेस निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षाला एकत्र बोलावले आणि सगळ्यांची मीटिंग घेतली. त्या सगळ्यांच्या चर्चेमध्ये सर्वानुमते काय करायला पाहिजे आणि काय करू नये या निवडणुकीच्या काळात अशी चर्चा होऊन ठरले आणि तिथून आचारसंहितेचा जन्म झाला असे म्हटले तर ते वावगे होणार नाही. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट असेल, बहात्तर असेल, सर्व लोकसभेमध्ये आणि टप्प्याटप्प्याने सर्व विधानसभामध्ये निवडणूक आयोगाने आचासंहिता लागू केली आहे आणि वेळोवेळी त्यामध्ये नियम आणि वाढ केलेली आहे. आचासंहिता ही निवडणूक आपल्याला निपक्षपातीपणे आणि भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी मदत करते. ज्या दिवशी निवडणूक चालू होते त्या दिवशीपासून आचासंहिता लागू होते. त्यानंतर आपल्या वर्तणुकीवर, सार्वजनिक कार्यक्रमावर अनेक बंधने येतात. याचा सगळ्यात मोठा प्रभाव हा सत्ताधारी पक्षावर पडतो. जो पक्ष सत्तेत असतो त्याला त्यानंतर कुठलीही घोषणा जी मतदाराला प्रभावित करेल अशी करता येत नाही. तसेच नवीन कुठल्या उपक्रमाचं उद्घाटन किंवा भूमिपूजन असं काहीही करता येत नाही. सरकारी बंगला असेल, सरकारी गाडी असेल, सरकारी वाहन असेल, या कुठल्याही गोष्टीचा उपयोग त्यांना करता येत नाही. प्रचारसभा असू द्या, प्रचारसभेमध्ये सुद्धा आपला ती सभा चालू करायच्या आधी त्या सभेची परवानगी काढावी लागते. ही परवानगी पोलीस प्रशासन आपल्याला देतं. मिरवणूक काढायची असेल तर मिरवणुकीचा मार्ग, त्याचा कालावधी याचीसुद्धा आपल्याला परवानगी घ्यावी लागते. तसेच आपण प्रचार करत असताना विरोधी पक्षाच्या लोकांवर कोणत्या भाषेत, कोणत्या विषयावर प्रच आरोप करतो हे पण आपण ठरवलं पाहिजे. अशी कुठलीही गोष्ट, अशी कुठलीही घोषणा तुम्हाला करता येत नाही ज्या योगे दोन समाजामध्ये किंवा समाजासमाजामध्ये संघर्ष निर्माण होईल, तेढ निर्माण होईल आणि सामाजिक सलोखा हा बिघडेल अशा प्रकारची कुठलीही घोषणा, कुठलीही कृती करता येत नाही. या सर्व कृतीवर आचारसंहितेचे नियंत्रण असतं. आचासंहिता हा कायदा नाही, पण यातल्या अनेक तरतुदी या I P C अंतर्गत येतात. मतदानाच्या दिवसाआधी अठ्ठेचाळीस तास प्रचार हा बंद होतो. या दरम्यान तुम्हाला कुठलीही सभा, मिरवणूक, बैठक घेता येत नाही. तसेच मतदाराला प्रलोभन दाखवण्यासाठी, आमिष दाखवण्यासाठी कुठल्याही वस्तूचं वाटप करणे, पैसे वाटणे आदी कुठलीही गोष्ट तुम्हाला करता येत नाही. या सर्व गोष्टी या आचासंहिता भंगाच्या होऊ शकतात आणि त्याचा परिणाम कधीकधी असा होतो की त्या उमेदवाराचं उमेदवारीसुद्धा रद्द होऊ शकते. त्यामुळे आचासंहिता हा जरी कायदा नसला तरी त्यातल्या तरतुदी I P C अंतर्गत असल्यामुळं त्याचं पालन करणं आवश्यक असतं. मतदानाच्या दिवशी शंभर मीटर अंतरापर्यंत तुम्हाला कुठलीही राजकीय गतिविधी करता येत नाही. राजकीय पक्षांनी लावलेले जे बूथ असतात ते बूथ हे साधे असले पाहिजेत. त्यामध्ये कुठलंही प्रचार साहित्य ठेवता येत नाही. तसेच मतदाना दिवशी मतदारांना आणण्यासाठी वाहनाची सोय करणे किंवा बूथवर जेवणाखाण्याची सोय करणे आदी कुठल्याही गोष्टीला प्रतिबंध घातला जातो. या सर्व गोष्टीला प्रतिबंध घालण्याचं कारण म्हणजे भारतामध्ये आपल्या निष्पक्षपणे आणि भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पाडल्या पाहिजेत असं आयोगाचं मत असतं. ही आयोगाची जबाबदारी आहे, जेणेकरून मतदार हे आपल्या सोयीचं, त्यांना जे हवं आहे ते सरकार निवडतील. त्यासाठी आचासंहिता ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. धन्यवाद.